Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मी आता सर्वप्रथम आभार मानेन ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर पनवेल नितीनजी ठाकरे साहेब यांचे. कारण मला गावातले लोक काय बोलत होते, तू तुला भीक मागायला लागेल, तुला डबा घ्यायला लागेल, कारण तुला तर पैसे भेटलेले आहेत. पण मला पैसे भे जमिनीचे पैसे घेतलेले आहेत मी दक्षिणेकडील जमिनीचे चार लाख तीस हजार प्रति गुंठा. पण त्याने आता दिवाणी कोर्ट कोर्ट वरिष्ठ स्तर न्यायालय वरिष्ठ स्तर न्यायालय येथे जे डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत समोरच्या पार्टीने विक विक्रांत गिरीश संसारे, हे करणारा सर्व कोण आहे? सिद्धार्थ नरेंद्र भल्ला. हा माझी जमीन अगोदर घेणारा, त्याच्या नावाने एकोणीस अकरा दोन हजार एकोणीसची वचनचिठ्ठी करार, वीस अकरा दोन हजार एकोणीसची वचनचिठ्ठी करार व एकोणीस अकरा दोन हजार एकोणीसची जाहीर नोटीस आहे दैनिक सागर वृत्तपत्राची. पण यांनी त्या बिचाऱ्याला बळीचा बकरा बनवलेला. कोणाला? विक्रांत गिरीश संसारेला. त्याला काय सांगितलं, त्याच्याकडनं वाढीव पैसे घेऊन या नालायकांनी जमीन त्याच्या नावावर केली आणि सदर जागा कॉरिडॉर महामार्गाच्या एका कडेची असल्यामुळं दोन्ही हिस्से नावावर केलेले आहेत. कारण आता काय लोक आता इथं साहेबांकडे पैसे आलेले आहेत, प्रांत प्रांत ऑफिसां ऑफिसर आहेत राहुलजी मुंडके साहेब यांच्याकडं. लोक आता पैसे घेतील, अजून रोडला भरपूर वेळ लागणार आहे, कारण आता मध्ये मध्ये घरं बांधतात लोक, या रोडला भरपूर वेळ जाणार आहे. लोक आता पैसे घेऊन मोकळे होतील. हा प्रश्न मी जर आजारातून वाचलो नसतो, माऊली कृपेने वाचलो मी, फास घेत असताना फा फासाची दोरी पण तू हे केली, बाजूला गेली, मला वाचला नाही, मी पाच फुटावरनं खाली पडलो. पण या लेखांचा कुठेतरी हे जवळ आलं आहे. जसे भगवत थांबा थांबा जरा, भगवद्गीतेमध्ये हे आहे ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य संभवामि युगे युगे. जेव्हा असं वाईट कृत्य घडतं तेव्हा देव पण जन्माला येतो. तसाच माझा जन्म झालेला आहे. परत मी वाचल्यामुळं त्या नालायकाने अजून एक सातबारा केलेला आहे, आपण पकडले जाऊ म्हणून. पण जमीन तर अस्तित्वातच नाही. सदर कामी आमच्या गावातील आदरणीय जी आर पाटील साहेब हे माझ्या देवासारखे पाठीशी आहेत. बाळाराम बाळाराम शेठ पाटील आमदार शिक्षक मतदारसंघाचे हे माझ्या पाठीशी आहेत. जयंत म्हात्रे साहेब हे माझ्या देवासारखे पाठीशी आहेत. अनिल ढवले आहेत. आमच्या गावातील मच्छिंद्र पाटील आहे. आमचा अख्खा गाव आहे माझ्या साथ देत आहे मला. माझा भाचा संजय, प्रवीण, तुळशीराम, लक्ष्मण आणि मला आमचे जे के पाटील साहेब यांनी परत कामाला लावल्यामुळे मी हे ल लढत आहे. जे के पाटील दोन बोलून तरी वलपचे, त्यांनी पण मला साथ दिला आहे. त्यांनी वकीलसुद्धा मला दिला होता. माझा भाऊ लक्ष्मण दादा कानपोलीचा, त्यांनी पण मला आशीर्वाद देऊन बिचारा गेला.
आता आता माझी लढ लढत ते मला जमीन परत करायला तयार होतात. सिद्धार्थ नरेंद्र भल्ला, त्याचा एजंट बालू सुर्वे, काँग्रेस भवन इथे मिटिंग चालू होती. जे आर पाटील साहेब अध्यक्षस्थानी होते. त्यावेळी त्यांनी काय सांगितलं, आम्हाला चाळीस लाख रुपये वाढीव दे. तरी मला सगळे पत्रकारांनी सांगितलं का बाबा कुठेतरी नामदेव मिटायला पाहिजे. मी पण तयार झालो होतो. त्यांनी सांगितलं पत्रकार परिषद घेऊ नको. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकार आले होते. साम टी व्हीचे सिद्धेश म्हात्रे पण आले होते. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात सगळे केलेले आहे, पसरवलेले आहे. तरी पण त्याची चौकशी होत नाही. मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांना सांगितलेलं आहे, तुम्ही का चौकशी लागत नाही? साम टी व्हीने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. माझा आरोप यांनी चुकीचा आकारफोड केला. कुणी भूमी अभिलेख अधीक्षक भालेराव साहेब यानुसार त्यांना फक्त सातच गुंठ्याचे पैसे मिळतात, पण त्यांनी माझ्या हिश्श्याचा दक्षिणेकडे असलेला एक अंक पुसलेला आहे, म्हणून मला कप्रत नाही देत आहे. माझी माझी राहुल मुंडके साहेब यांना एक एकच साधीच मागणी आहे का मला कप्रत नका हे द्यावा, पण ते सुद्धा साहेब देत नाही. तुम्ही भूमी अभिलेख अधीक्षक आता प्रदीप जगताप साहेब आहेत, तेवीस दहा दोन हजार वीस रोजी तेवीस रोजी आढावा बैठक ठेवली होती. ते सांगतात अरे ते परशुराम सीताराम गोंधळी यांचं तर काय आक्षेप नाही. अरे पण त्यांना सातबारा करून दिला आहे. साध्या माणसाला काय कळतं? सातबारा त्यांना पूर्वीसारखाच दिला आहे, पण त्यांचं वाटणीपत्राचं क्षेत्र तर नावावर झाले. कारण काकांचं कसं क्षेत्र आहे, एक गुंठा वरकस आला आहे, तो हिस्सा त्याच्या नावावर झाले, मी विक्री केली त्याचे, म्हणजे अडतीस गुंठे नावावर झाले. मग काकांना जमीन राहिली कुठे? तर त्यांना बोगस सातबारा करून दिला आहे मी विक्री केलेल्या जमिनीचा. आता ते बघा, ते मला जमीन परत करायला दिलेत. जय शिवराय न्यूज चॅनल उरण, संपादिका पूजा चव्हाण यांना सुद्धा बातमी लावल्यावर हे लोक गेले. अरे पनवेलमधला कोणीही पत्रकार बातमी लावत नाही, नाही ही सत्यस्थिती आहे. अरे तो कोण भल्ला लागून आला एवढा, एवढे घाबरतात त्याला. मला बरं पंधरा दिवस घ्या, याला उचलून आणतो साराला. चुकीचं काम केलं ना त्यांनी. अरे असा जर शेतकरी मेला तर त्यांनी विकून गेला असं होईल ना. अरे जिल्हाधिकारी कार्यालय, आता मुख्यमंत्री सचिवालय कक्ष, इथे पण मी दहा पानाचा अर्ज दिला आहे. जिल्हा अधीक्षक यांच्याकडे मी कंप्लेंट केलं आहे. कारण प्रदीप जगताप साहेब काय सांगतात का तुम्ही धारक नव्हते बोटणीचे, पण एकवीस आठ दोन हजार वीस रोजीचा धारक मीच आहे. माझी सही बालू सुर्वे यांनी दिली होती. हां, आणि आता जे मी फाईल संचिका काढली चोवीस पानांची दिली मला त्यांनी, कप्रत नकाशा मला दिला नाही त्यांनी. आता कप्रत काय कसं देतात, वरती दोन देतात आणि खाली एक देतात, पण त्यात रजिस्टर वाटणीपत्रानुसार हे फोट हिस्से पडत नाहीत. कारण हे त्याला त्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितलं. हे आमच्या गावातलं एक प्रकाश खैरे आहे, नालायक साला, त्याने चुकीचं काम केलेलं आहे. तो प्रशांत दादाची, प्रशांत दादाने पण मला न्याय दिलेला आहे. प्रशांत दादा बोलतो का मी मी त्याला बोलवतो आणि करून देतो, पण मला नंतर त्यांची भेटच होऊ दिली नाही. कारण तिथं चार वेळा मिटिंग झाल्या. या अगोदर मी होतो, माझ्या काकाला येऊन दिला नाही यांनी, आणि भल्ला पण आला होता, तो येणार होता, त्याला पण येऊन दिला नाही. आणि त्याची हा वकिली करत होता प्रकाश खैरे.
आजचं तीन साडेतीन महिने झाले आता. आणि साहेबांनी मला, मी साहेबांचे आभार मानीन. कोणाचे? उपविभागीय अधिकारी साहेबांचे. त्यांनी मला कामाला जायला परवानगी दिली आहे, त्यांनी पण दिलेत. आणि नितीनजी ठाकरे साहेब यांनी सांगितलं, बाबा तू कामाला जायचा, मी तुला काय ते न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन. आणि बघा, मी आता जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग, भूमी अभिलेख आपला तहसीलदार कचेरी पनवेल यांना सुद्धा याची प्रत दिलेली आहे, याच्यावर गुन्हा नोंद करा म्हणून. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, चुकीचा आकार फोड केलेला आहे आणि हे संपूर्ण मी केलं आहे. यांचं म्हणणं काय, नामदेव शंकर गोंधळीने हे चुकी बोगस नकाशा जोडला आहे आणि काकांची जमीन पण त्यांनी कॉरिडॉर महामार्गात जमीन विक्री केली आहे. पण मी आजारातून वाचल्यामुळं आता त्यांनी अजून एक सातबारा वाढवलेला आहे. तर जमीन तर अस्तित्वातच नाही. या कामी माझे जवळजवळ तीस पस्तीस लाख रुपये संपलेले आहेत. त्याने दिलेले मला पैसे त्याच्यात गेलेले आहेत. हां, तर मला न्याय मिळण्यासाठी साहेबांनी प्रयत्न करावा, राहुल मुंडके साहेबांनी, ही विनंती.